shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या रात्री फक्त 2 लवंगा इथे अर्पण करायची आहेत आणि ह्या लवंगा अर्पण केल्यामुळे जे आपल्या कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली 7 पिढ्यांची दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि हा उपाय फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला करता येणार आहे. त्याबद्दल महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकट होतात, कलह होतात. नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही आहे किंवा खूप मोठी मुलं झाली आहेत पण त्यांचं लग्न जुळत नाही आहे. बऱ्याचदा संतानप्राप्तीमध्ये काही समस्या येतात, नोकरी व्यवसायामध्ये समस्या आहेत. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये ह्या सर्व समस्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तो आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे, कारण हा उपाय फक्त आणि फक्त वर्षातून आपल्याला एकदाच करायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर हा उपाय आपल्याला होळिकाच्या दिवशी म्हणजे होळी दहनाच्या दिवशी जे आहे आपल्याला सकाळीच करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपली देवपूजा करायची आणि देवपूजा केल्यानंतर जे आहे लगेचच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 लवंगा लागणार. 2 लवंगा ज्या आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. अशा 2 लवंगा घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये जी आहे प्लेट घेऊ शकतात किंवा एक वाटी घेऊ शकतात, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला गाईचं तूप हे घ्यायचं आहे आणि त्या तुपामध्ये जे आहे ह्या 2 लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला बुडवायच्या आहेत, म्हणजे भिजवायच्या आहेत. संपूर्ण दिवसभर त्या लवंगा आपल्याला देवघरामध्ये तशाच त्या वाटीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर जेव्हा आपण रात्री होळीची पूजा करायला जाणार आहेत तेव्हा आपल्याला जे आहे एक विड्याचं पान घ्यायचं आहे. जे पान आपण विड्याचं घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते सुद्धा अखंड घ्यायचं आहे, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण वस्तूसुद्धा चांगल्या घेतल्या तर त्या उपायाचा परिणामसुद्धा आपल्याला चांगला हा मिळत असतो. म्हणून आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या आपण तुपामध्ये भिजवलेल्या लवंग आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि बत्ताशे, अशा या 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या. त्याचबरोबर जे आपण पूजेकरता इतर साहित्य घेतो ते सर्व सामान आपल्याला किंवा वस्तू जी आहेत त्या सर्व घ्यायच्या आहेत आणि आपल्याला पूजा करायला होळीजवळ जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक नारळसुद्धा घ्यायचा, पण हा जो नारळ आहे तो न सोलता घ्यायचा आहे, म्हणजे आपण ज्याला शहाळं म्हणतो तसं आपल्याला एक नारळसुद्धा जाताना आपल्या बरोबर घेऊन जायचं. तर आपल्याला सगळ्यात पहिला गेल्या होळीजवळ गेल्यानंतर होळीची व्यवस्थित जशी आपण पूजा करतो त्या रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर एक विड्याचं जे पान आपण घेऊन गेलेलं त्याच्यावरती ह्या 2 लवंगा आणि बत्ताशे ठेवायचे आहेत आणि ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला होळीभोवती 3 प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना जे आहे आपल्याला काही मंत्रसुद्धा बोलायचे आहेत. ओम होलिकाय नमः, ओम भक्त प्रल्हादाय नमः, ओम नरसिंहाय नमः. म्हणजे हे 3 मंत्र आहेत जे तुम्हाला प्रदक्षिणा घालता घालता बोलायचे. पुन्हा एकदा सांगते, ओम होलिकाय नमः, ओम प्रल्हादाय नमः, ओम नरसिंहाय नमः. ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला 3 प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर जो आपण नारळ घेऊन गेलेला आहे तो सुद्धा आपल्याला होळीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला होळीसमोर बसायचं आणि हात जोडून प्रार्थना करायची. आपल्या मनातली जी पण इच्छा असेल ती आपल्याला तिथे बोलायची आहे आणि प्रार्थना करायची की आपली ही इच्छा जी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे तुम्हाला जी पण इच्छा असेल, जर तुम्हाला धन प्राप्तीची असेल, मुलांसंबंधित, घरासंबंधित, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असेल तिथे बोलायच्या आहेत. अतिशय प्रभावी हा उपाय आहे हा. आणि हा उपाय जो आहे फक्त आणि फक्त आपल्याला होळीच्या दिवशी रात्रीच करता येणार आहे. वर्षातनं फक्त एकदाच ही संधी आपल्याला मिळणार आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.